ट्रोल करतात म्हणे की ह्यावेळी विट्यात गर्दी नाही म्हणून सभा घेतली नाही. अरे नुसती रॅली काढली तर हजारो संख्येने उपस्थित आहे. सभा घ्यायचं ठरवलं असतं तर ग्राउंड विट्यातलं पुरलं नसतं, याची मला खात्री आहे, याची मला खात्री आहे. आणि आम्हाला ट्रोल करण्यापेक्षा उद्या पाच वाजेपर्यंत तुम्हाला पण मुदत आहे. तुमच्या जर हिंमत असेल तर एवढी मोठी या एवढी मोठी रॅली तुम्ही विट्यात काढून दाखवा, मी म्हणेल ते तुमचं ऐकतो. अरे ज्या गावच्या बाबळी असतात ना त्याच गावच्या बोरी असतात. हे गाव माझं आहे, या गावाने मला मोठं केलंय. माझं आयुष्यात बेचाळीस वर्ष या गावात गेले, त्या मातीत मोठा झालोय. मला सगळं या गावातलं मला मी काय आहे आणि हे गाव काय आहे मला माहित आहे. या गावाचं रूपांतर शहरात करत असताना आम्ही सगळ्यांनी एकत्रित राहिलो, पुन्हा गोविंदानं वाढलोय, रूढी परंपरा आम्ही जपल्यात. या गावामध्ये कधी जातीय तेढ आम्ही निर्माण करून दिला नाही. या गावामध्ये सगळे आम्ही भाव बंधकीने एकत्रित राहिलो, कधी आम्ही कुणाला अंतर दिलं नाही, सगळेजण आम्ही एकत्रित राहतोय. आमच्या गावात जर तुम्ही फूट पाडून राजकारणासाठी मताचा जोगवा मागण्यासाठी जर मतभेद करत असाल तर हे गाव कधी सहन करून देणार नाही, याची मला शंभर टक्के खात्री आहे. दोन नंबर वाले सारखं म्हणतोय मी तुम्हाला, आम्ही चार नंबर वाले आहोत, चार नंबर वाले. दोन दिवस फार महत्वाचे आहेत. या दोन दिवसामध्ये फक्त आर्थिक प्रलोभन दाखवणं, आपला गैरसमज करणं, अफवा पसरवणं ह्याच्या पलीकडे काय करू शकत नाही. काल कोणतरी आपल्याला मुस्लिम समाजाचा आपल्याकडे असणारा कार्यकर्ता तिकडे गेल्यानंतर बरंच काय काय बोलला, माझ्या कानावरती आलं, अरे भैया तुला दोन वेळचं खायला नव्हतं तेव्हा हा वैभव पाटील होता, हे विसरून जाऊ नका, नाही विसरून जायचं. अरे ह्या अल्लाने पण कुराणमध्ये सांगितलंय, जो देतो ना त्याला कधी विसरायचं नसतं, हे अल्लाने पण ह्या ह्याच्यात सांगितलेलं आहे. त्यामुळं कधीही प्रतारणा करू नका, मला वाईट बोलायला लावू नका. तुम्ही माझ्या विरोधात असाल, बिचारानं माझ्या समोर उभा राहा, मला कधी वाईट वाटणार नाही. पण ज्याची कॅपॅसिटी असते ना त्याला बोलायचं असतं, ज्याची आपली आपली पायरी बघायची असते, पायरी सोडून कधी कुणावर घसरायचं नसतं. दिवस हे पण निघून जातील बाळांनो, हे पण दिवस निघून जातील. अठ्ठेचाळीस तास राहिले, प्रामाणिकपणे काम करूया, हा उत्साह टिकूया टिकूया आणि पुढे जाऊया. चांगल्या पद्धतीने मताधिक्य ह्या शहरातून मिळालं पाहिजे. तुम्हाला मी आत्मविश्वास सांगतो, आटपाडी तालुक्यामध्ये आज सभा झाली, आपण एकटे असताना तिथे दोन तीन उमेदवार असताना सुद्धा आज पाच हजार पेक्षा जास्त पब्लिक तिथे उपस्थित होतं. प्रचंड उत्साह होता. जसं आपण विट्यामध्ये वातावरण आहे तसं आटपाडीत वातावरण आपण करू शकलोय. तुम्हाला माहिती आहे, मी दुपारी सभेत म्हणलो, आदेश आलाय, वारं फिरलंय, शंभर होणार आहे, शंभर टक्के आपला विजय आहे, त्यामध्ये कुठलीही अडचण नाही. पण सगळं होत असताना विसापूर सर्कल, खानापूर तालुका हे सगळं जरी वाढून गेलं तर माझं विटा शहर किती वाढणार आहे याच्यावर मला अभिमान वाटणार आहे. माझ्या शहरात मी वाढतो का, हे शहर माझ्या पाठीमागे उभं राहतं का, आणि शहरामध्ये मला किती मताधिक्य मिळतं त्याचं मला महत्व असणार आहे. मला खात्री आहे या शहरातले लोक जागृत आहेत. एक सुप्त अशी लाट या निमित्तानं तयार व्हायला लागल्या. आपला माणूस मोठा झाला पाहिजे, आपल्या घरातलं पोरगं मोठं झालं पाहिजे, माझ्या घरातला माझा भाऊ कोणतरी मोठा झाला पाहिजे, मुलगा मोठा झाला पाहिजे, ही सगळ्याच्या मनात भावना आहे. आणि ती भावना दृढ करण्याच्या निमित्तानं या वीस तारखेला आपण जास्तीत जास्त मतदान करून घ्यायचं आहे. आणि तेवीस तारखेला शंभर टक्के विजयाची सभा ह्याच ग्राउंडवर आपण घ्यायची आहे, हे आत्मविश्वासानं मी तुम्हाला सांगतोय.